बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. नालासोपाऱ्यानंतर आता Vasaiत देखील दोन वाहतूक पोलिसांना मारहाण झालेली आहे. एका रिक्षा चालकानं पोलिसांच्या अंगावर पेटती सिगारेट फेकून कानशिलात लगावली आहे. नाकाबंदी दरम्यान आरोपीनं रिक्षा न थांबवता पोलिसांनाच मारहाण केली आहे. नागरिकांच्या संरक्षणाची जबाबदारी असलेल्या पोलिसांनाच आता संरक्षणाची गरज पडते की काय असा सवाल उपस्थित होतोय. याआधी नालासोपाऱ्यात ही घटना घडली होती आणि आता Vasaiत देखील दोन वाहतूक पोलिसांना मारहाण झाली. दृश्य आपण पाहतोय, दोन दिवसांपूर्वीच नालासोपाऱ्यात वाहतूक पोलिसांना मारहाण झाली होती आणि काल Vasai पोलिसांना मारहाण झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मनोज सातवे आहेत. मनोज, नेमकं काय घडलंय?
हा नाकाबंदी दरम्यान झालेली घटना आहे. वालीव पोलीस ठाण्याअंतर्गत जी रेंज नाका पोलीस चौकी आहे त्या ठिकाणी नाकाबंदी सुरू होता आणि त्या दरम्यान वाहतूक पोलिसांनी दोन एका रिक्षा चालकाला या नाकाबंदी दरम्यान अडवलं आणि त्यानंतर या मुजोर रिक्षा चालकाने पोलिसांना अड अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली आणि त्यानंतर त्याच्याकडे असलेली सिगरेट त्यांच्या अंगावर भिरकावली आणि शिवाय यानंतर त्यांनी शिवीगाळ करत त्या पोलिसांच्या कानशिलात लगावली. दो सुरुवातीला एका पोलिसाला मारहाण झाली, त्यानंतर दुसरा पोलीस हवालदार त्यांना सोडवण्यासाठी गेले असता त्याच्यावर देखील त्याने हल्ला केला आणि रिक्षा चालकाची ही जी मुजोरी आहे ती मोठ्या प्रमाणात होती आणि थेट त्याने पोलिसांच्या वर्दीवर म्हणजे कॉलर पकडून ही मारहाण केली. अशा प्रकारच्या मारहाणीनंतर पोलिसांच्याच संरक्षणाची जबाबदारी आता गरज निर्माण झाली का असा प्रश्न निर्माण झालाय. कारण या अगोदर दोन दिवसापूर्वीच तुळिंज पोलीस ठाण्याच्या अंतर्गत असलेल्या एका ठिकाणी दोन वाहतूक पोलिसांवर बाप लेकाने मोटरसायकलचं लायसन नसताना त्यांना विचारणा केली असता मारहाण केलेली होती आणि अक्षरशः लाथा बुक्क्यांनी आपण मारहाण झाल्याचं बघितलं. आणि त्यानंतर ही घटना जी बघितली तर पोलिसांचं कुठेतरी धाक राहिला नाहीये. जे आरोपी असतील किंवा दुष्ट प्रवृत्तीची व्यक्ती असतील यांना कुठेच पोलिसांचा धाक राहिला नाही आणि त्यामुळं अशा प्रकारे थेट पोलिसांनाच लक्ष केलं जातं. एकंदरीत सामान्य माणसाच्या संरक्षणाची जबाबदारी पोलिसांवर असते आणि कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलिसांवर असते. मात्र अशा प्रकारचे जर पोलिसांवरच हल्ले होत असतील तर सामान्य नागरिकांनी बघायचं कुणाकडे, त्यांच्या रक्षणाची जबाबदारी पोलीस घेणार का, असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळं पोलिसांकडून या संदर्भात कठोर कारवाईची अपेक्षा व्यक्त केली जाते आणि सामान्य नागरिकांना जे सुरक्षा देणारे पोलीस आहेत त्यांच्यावर अशा प्रकारच्या हल्ल्या होणाऱ्या हल्ल्यामुळं नागरिकांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
निश्चितच मनोज, अगदी बरोबर आहे. पोलिसांनाच आता संरक्षणाची गरज आहे की काय असा सवाल उपस्थित होतोय. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.